Kolhapur शहरासह जिल्ह्याला पावसाने अक्षरश झोडपलं आहे. काल गुरुवारी सायंकाळच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. काही वेळातच पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. काल झालेल्या या पावसामध्ये एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाला आहे. kolhapur शहराजवळ सरनोबतवाडी येथे शाळकरी मुलगा घरी जात असताना ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने, पाण्याला प्रवाह जास्त असल्याने तो वाहून गेला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचं बचाव पथक कालपासून या शाळकरी मुलाचा शोध घेत आहेत. या मुलाचा मृतदेह सापडला असल्याची माहिती समोर आली आहे. कोल्हापुरात ओढ्यातून वाहून गेलेल्या शाळकरी विद्यार्थ्याचा मृतदेह सापडला आहे. काल सायंकाळी 5च्या सुमारास ओढा ओलांडत असताना त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने शाळकरी मुलगा वाहून गेला होता. अमन भालदार असं या शाळकरी विद्यार्थ्यांचे नाव आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या टीमने शोध मोहीम राबवत या विद्यार्थ्यांच्या मृतदेहाचा शोध घेतला आहे. सरनोबतवाडी मणेरमळा येथील ओढ्यामध्ये हा शाळकरी मुलगा वाहून गेला होता. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.